मुख्य नेते साहेब शिंदे सांगोल्याच्या दौऱ्यावरती आले असताना आज आमच्या जत नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार व त्यांच्याबरोबर असणारे सर्व नगरसेवक या सांगोल्याच्या सभेसाठी आम्ही सर्वजण उपस्थित झालेलो होतो जत नगरपालिका ताकदीनं लढण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत सलीमाई गवंडी यांच्याबरोबर साहेबांशी जी चर्चा झालेली आहे की जे साहेब ताकद देणार आहेत त्या ताकदीप्रमाणे सलीमबाई या पुढच्या काळामध्ये या जत नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून जाण्यासाठी जे जे काय सहकार्य लागणार आहे ते आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथबाई शिंदे साहेब या ठिकाणी त्यांना पूर्ण ताकद देण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे आज आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमबाई दोंडे व आज आमचे नगरसेवक जे सर्व उमेदवार आहेत आज आम्ही सांगोला येते सांगोला महाविद्यालय हिरेपाडी येथे आम्ही भेट घेतली व्हॅनमध्ये अशी चर्चा झाली की आम्ही अशी मागणी केली की शिंदे साहेब तुम्ही जतला आमच्या सलीमबाई व आमच्या सर्व शिवसेनेच्या पॅनलसाठी आपण यावं व मंत्री पातीचे आपले शिवसेनेचे सर्व मंत्री यांनी जतमध्ये मध्ये प्रचार करण्यासाठी यावं असं आम आम्ही त्यांना आमंत्रित केलं शिंदे साहेबांनी स्वतः जतसाठी साठी मी येणार आहे अशी जाहीर कबुली सगळ्या एवढ्या लोकांच्या समोर दिली आणि शिवसेनेचं जेवढं मंत्रिमंडळ आहे ते सुद्धा जत नगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी येणार आहे अशी त्यांनी पाहिली मला येथे हेलीपॅडवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ भाई शिंदेसाहेब आमचे शिवसेनेचे नेते त्यांची आज आमची भेट झाली भेट होत असताना सर्व नगरसेवक विधानसभा प्रमुख तालुका प्रमुख सांगली जिल्हा प्रमुख हे सर्व उपस्थित होते एकनाथ साथ शिंदे साथ जा जा मी एकनाथ साहेब शिंदेसाहेबांना जर शहराचा नगराध्यक्ष या निवडणीसाठी उभा आहे म्हणून त्यांची भेट मी घेतली सर्व नगरसेवकांची भेट घातली तर शहरामध्ये जर तालुक्यामध्ये विविध योजनेतून जी विकासकामं चालू आहेत ती मान्य एकनाथ साहेब यांच्या नगरविकास खात्यातनं पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्या फाट फंडातनं त्यानंतर आपले उदय सामंत साहेब परिवहन मंत्री साहेब यांच्या फंडातून जी विकास कामं चालू आहेत ही जी विकास कामं सध्याला सुरू आहेत की आमच्या एकनाथ शिंदेसाहेबांच्या मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या फंडातून सुरू आहे त्याचा बिलकुल गाजावा वाजा या जत तालुक्यामध्ये नाही भाजपचे नेते गोपीचंद पडळकर हे मी आणलोय मी आणलो आहे म्हणून हेच सांगतात परंतु ही सगळी योजनेची जी कामे आहेत ती आमच्या एकनाथ शिंदेसाहेबांच्या फंडात नाहीत त्याचा पूर्ण खुलासा करण्यासाठी पूर्ण एकनाथ शिंदेसाहेब व त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ पुढल्या काळात दोन चार दिवसात सतमध्ये सभा घेऊन याचा काय असेल ते खुलासा करणार आहेत व जर शहरातील नागरिकांना काम कोण आहे हे कळवून देण्यासाठी हे सर्व टीम येणार आहे जत शहरातील सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या पॅनलमधून मी व माझे जेवढे नगरसेवक पॅनल लावून आम्ही उभे आहोत त्यांना भरपूर मताने विजय करा अशी मी विनंती करत आहे जय महाराष्ट्र